Audio Jungle. Audio Jungle.
तर नमस्कार. झिरो चार रावेर लोकसभा क्षेत्राचे बहुजन समाज पार्टीचे श्री विजय रामकृष्ण काळे उमेदवार आमच्यासमोर बसले आहे. सर, मला हे सांगा, आपण जनतेसमोर काय काय मुद्दे घेऊन अ, समोर गेले?
सर्वप्रथम सर्व समाजातील जन्मलेल्या सर्व महामानवांना त्रिवार वंदन करतो आणि तुमच्या सर्व पत्रकारांचे मी आभार मानतो. आज इथे रावेर मतदार महास मतदारसंघात मी विजय रामकृष्ण काळे लोकसभेची निवडणूक लढत आहे. पहिला मुद्दा माझा आहे शिक्षण क्षेत्र. शिक्षण क्षेत्र हे रावेर मतदारसंघातलं असो की महाराष्ट्र असो की पूर्ण देशातलं असो, ही केंद्राची लढाई आहे. या केंद्राच्या लढाईमध्ये मी माझं एक छोटंसं एक मत आहे प्रधानमंत्री बनवण्यासाठी, किंवा किंवा मी स्वतःही एक मिनिस्टर बनू शकतो बहीण मायावती या पंतप्रधान झाल्यानंतर. आज मी रावेर मतदारसंघातील माझ्या मतदार बंधू भगिनींना हे आवाहन करतो, तुम्ही वोटिंग कोणालाही करा, पण जो अधिकार बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेला आहे वोटिंगचा, ज्या माझ्या आई भगिनींना स्वातंत्र्य दिलं आहे बाबासाहेबांनी, ज्या माझ्या वृद्धांना शेतकऱ्यांना जे स्वातंत्र्य दिलं आहे त्या स्वातंत्र्य टिकवण्यासाठी, या घटनेचं घटनेला टिकवण्यासाठी जो अधिकार तुम्हाला एका वोटाचा दिलेला आहे, जो अधिकार एका राजाला पण तोच आहे, एका भिकाऱ्याला पण तोच आहे, तो अधिकार तुम्ही बहुसंख्येने वापरा आणि स्वतः विचार करा की आपल्याला वोट कोणाला द्यायचा आहे, कुठल्या मुद्द्यावर द्यायचं आहे, की खोट्या सरकारला द्यायचं आहे, जुमलेवाल्या सरकारला द्यायचं आहे, की आपल्याला शिक्षणाला द्यायचं आहे, का विकासाला द्यायचं आहे. माझा पहिला मुद्दा तुम्ही मला विचारला, मी पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो, शिक्षण क्षेत्राला विकासाला मी प्रायव्हेट कॉलेज असो, प्रायव्हेट इंग्लिश कॉन्व्हेंट असो की गव्हर्नमेंट शाळा असो, या शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं शिक्षण मी के जी वन ते बारावीपर्यंत सर्व फ्री करणार आहे. दुसरा मुद्दा माझा आहे, माझ्या मतदारसंघातल्या सर्व मा मुलांना भगिनींना शिष्यवृत्ती मी कंटिन्यू देणार आहे. माझ्या शेतकरी बांधवांना जो पाण्याचा प्रश्न आहे, माझे केळी बागायतदार जे आहे, द्राक्षाचे बागायतदार जे आहे, त्यांना एक्सपोर्ट ची परमिशन मी देणार आहे. एम I D C त्यांची डेव्हलप करून देणार आहे. जे सुशिक्ष सुशिक्षित बेरोजगार आहे यांचा प्रश्न मी माझ्या स्वबळावर मार्गी लावणार आहे. स्वबळावर म्हणजे केंद्रात जाऊन तिथे चालू गव्हर्नमेंटमध्ये तो प्रश्न मांडून किंवा माझ्या अखत्यारीत येणाऱ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला मी सांगतो, कृषी उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समित्या, महानगरपालिका यात असलेल्या ज्या प्रायव्हेट आहे लँड आहे त्यावेळ त्यावरती ज्या लँडवरती मी गाळे काढून जे माझ्या मतदारसंघातले जे बेरोजगार बंधू आहेत त्यांना मी ते गाळे हे शून्य किमतीवर त्यांना एकतीस वर्षाच्या लीजवर प्रदान करेल. त्याच्यामुळे माझ्या मतदारसंघातली बेरोजगारी काहीतरी प्रमाणात कमी होईल. एक दुसरा मुद्दा मी घेतो, तो आहे या या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा पाण्याचा प्रश्न. या जिल्ह्यामध्ये तीन तीन डॅम आहेत. त्या डॅमची खोली वाढवण्यासाठी, त्या डॅमच्या कॉम्प्लिकेशन करण्यासाठी आतापर्यंत सहा वेळ वाढीव केंद्राकडनं राज्य सरकारकडनं पैसा घेण्यात आलेला आहे. आतापर्यंत त्याचं काम कंप्लीट नाही झालं. एक पिढी यांनी अशीच गमावली पाण्याच्यावरून, दुसरी पिढीसुद्धा चालू आहे, तरी डॅमचे काम पूर्ण नाही झाले. आजही इथला मतदार जो मधू आहे, भगिनी आहे माझी, ती पाण्यासाठी वनवन फिरत आहे. आदिवासी असो किंवा तुम्हाला म्हणजे कोळी बंधू असो, एस टी असो, ओबीसी असो, हे जे आहे सर्व पाण्यासाठी वनवन फिरत आहे. या पाण्याचा मुद्दा जर इथल्या प्रस्थापित लोकांना पूर्ण करू शकले नाही तर तो मुद्दा मी तुमच्या माध्यमातून मी निवडून आल्या आल्या सहा महिन्यात कंप्लीट करून दाखवेल. दुसरा मुद्दा आहे जो घराणेशाहीचा मुद्दा इथे केलेला आहे या लोकांनी, जो जनतेचा विकास यांना कधी पाहिजे नाही. भाऊ हे खडसे कंपनीचे यांनी स्वतःचा विकास केलेला आहे. एक ननद, एक भावजय आणि एक सासरा, हे तिघाचं राजकारण यांनी बघितले जळगाव लोकांनी. तीन तीन वेळ जर तुम्ही जर या केंद्रात मिनिस्टर झाले, राज्यात मिनि राज्यात मिनिस्टर झाले तरी तुम्ही या जनतेला न्याय देऊ शकले नाही. तुमच्या गावाची परिस्थिती पहा मुक्ताईनगरची, तिथे तुम्ही एक चांगला किराणा शॉप देऊ शकले नाही, एक चांगलं हॉटेल देऊ शकले नाही, या मूलभूत गरजाजवळ कपड्याचं दुकान नाही, एक मंगल कार्यालय नाही, एक टॉकीज नाही. त्या गावाला तुम्ही काय दिलं? तुमच्या घरापुढे तुम्ही पूल पूल तयार केले, तुमच्या शेतापुढे पूल तयार केले, पण ज्या गावातून तुमचे ट्रक जातात येतात त्या दळणवळणात तुम्ही एक उड्डाणपूल देऊ शकले नाही. तो उड्डाणपूल देण्याचं काम मी करेन. दुसरा मुद्दा माझा आहे, माझ्या शेतकरी बांधवांना मी पेन्शन लागू करीन.
त्यांना त्यांचा जे भाजीपाला असो किंवा कांद्याचा बा कांदा असो, यांनाही मी समान एक भाव ठरवून देईल. तो भाव त्यांचा वीस रुपये किलो तो वीस रुपये किलो राहील. पालकाची गड्डी दहा रुपयाची राहील तर किती भाव करू, दहाच रुपयाची राहील. कारण तो माझा शेतकरी बांधव कधी उपाशी मेला पाहिजे नाही, हे मी गृहीत धरेल. आता जी गव्हर्नमेंट आहे ह्याच्यावरती मी बोलू शकत नाही. सर्व गव्हर् सर्व लोकांना ते पाहिलेलं आहे. काय करून राहिले, ईडी सी डी बी डीमध्ये ब्लॅकमेल करून चांगल्या चांगल्या लोकांना ते जेलात टाकून राहिलेले आहे. हे दबावाचं राजकारण, षडयंत्राचं राजकारण ते करून राहिलेले आहे. सत्तेचा दुरुपयोग कसा करायचा हे त्यांच्याकडनं शिका, हे तुम्ही आम्ही लक्षात घेत घेऊन राहिलेलो आहे. या महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही बघून राहिलेले आहात. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काका पुतण्या डिव्हायडेशन झालेले आहे, घराघरात भांडणं लावलेले आहे. एक दुसरं राजकारण बघा, एक चालू पक्ष फोडलेला आहे. जो पक्ष बाळासाहेबांनी उभा केला त्या पक्षाचा सिम्बॉल त्यांनी हिसकून घेतला, त्या पक्षातले मंत्री फोडले. आता बघा, त्यांच्याबद्दल मी चर्चा करून त्यांना वाढवण्याचा उद्देश नाही करत. जो पक्ष आयडिओलॉजीवर चालत नाही, जो पक्ष एकामेकाला आयडिओलॉजी मानत नाही, त्या पक्षाबद्दल मी चर्चा करू इच्छित नाही. कारण बघा, आम्ही बहुजन समाज पार्टी ही अठ्ठेचाळीस जागावरती महाराष्ट्रामध्ये लढत आहे आणि सर्व पार्ट्या ज्या आहेत त्या पार्ट्या युतीच्या रूपात लढत आहेत. युतीच्या रूपात म्हणजे अकरा जागा तुम्ही शिंदे साहेब लढत आहेत, चार जागा अजितदादा लढत आहे, बाकी जागा बी जे पी लढत आहेत. अशा युतीच्या मध्ये लढत आहे. दुसरं दुसरी युती घ्या, दुसरी युती काँग्रेसच्या एकोणीस जागा आहे, अकरा जागा शरद पवारच्या आहे, त्यानंतर त्यांच्यासोबत मशाल उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि आणखी शेतकरी साकापा आहे. अशा ही खिचडी म्हणून सरकार जे खिचडी बनवली यांनी, त्या खिचडीचं सरकार हे बनवत आहेत. खिचडी कधी बघा तुम्ही, खिचडी कशी चांगली होते की खराब होते, यात अळ्या पडतात की दळ्या पडतात, यांच्या शेवटपर्यंत तिकीट हे वाटू शकत नाही. याच्यामध्ये एकामेकाला पाडण्याचं राजकारण करत आहे. पण बहन मायावती, भारत बहुजन समाज पार्टी एकच आहे, एकच पार्टी अशी आहे आयडिओलॉजी लढते आहे बाबासाहेबांच्या. ही पार्टी लार्जेस्ट पार्टी म्हणून या या देशामध्ये आलेली आहे. चार वेळ बहन मायावती उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री राहिलेले आहेत. तीच परिस्थिती त्यांनी पूर्ण भारतात तयार केलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये आमची परिस्थिती अशी आहे, अठ्ठेचाळीस जागावरती कमीत कमी दहा ते बारा जागा टॉप मोस्ट जागेवर आहे. त्यातली माझी एक जागा नंबर एक वरती पोझिशनवर आहे या रावेर महाराष्ट्रात. आजची परिस्थिती आहे, मनुवादी लोक मला कुठल्या ना कुठल्या मार्गावर रोखण्याचा प्रयत्न करत आहे.
बघा, तुम्ही प्रयत्न करत आहे तिथे आम्ही जिथे पॉम्पलेट या प्रेस कॉन्फरन्स तिथे छापत आहे तिथे आम्हाला छापू देत नाही. ज्या गाड्या आमच्या प्रचाराला चढत आहे त्या कुठे कुठे रोखत आहे, पासिंगमध्ये रोखत आहे. ज्या ज्या टेबलावरती देशपांडे आणि कुलकर्णी बसत आहे त्या टेबलावरती माझ्या गाड्या रोखल्या जात आहे. त्या गाड्या मी मोठ्या मुश्किलने बाहेर काढल्या तर त्यांचा पैशाचे आमिष दाखवत आहे, पैशाचे आमिष दाखवून ते रोखत आहे, पण हे रोखू शकत नाही. एवढं मी सांगू शकतो तुम्हाला.
Audio Jungle. Audio Jungle.